नमस्कार, मी छाया पाटील. आज मी पालकांशी संवाद साधणार आहे. आत्तापर्यंत मी माझे यूट्यूबला जेवढे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्याच्यात मी काही सिक्रेट सिक्रेट आणि छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, पण आज मी पालकांशी डिटेल्स या ठिकाणी संवाद साधणार आहे. थोडक्यात माझी इंट्रोडक्शन. मी अबॅकस, वेदिक मॅथ, मिड ब्रेन ॲक्टिवेशनचे क्लासेस विद्यार्थ्यांसाठी घेत असते, पण त्याचसोबत मी विद्यार्थ्यांना माइंड पॉवर कशा पद्धतीने क्रिएट झाली पाहिजे, विद्यार्थ्यांचा मध्य मस्तिष्क कसा जागृत झाला पाहिजे आणि त्याचे बेनिफिट्स काय असतात हे मी क्लासमध्ये विद्यार्थ्यांना समजावून देत असते. आणि ज्यावेळेस विद्यार्थ्यांमध्ये ती बर्निंग डिझायर क्रिएट होत असते, थोडक्यात प्रत्येक विद्यार्थी हा जिनियस असतो, फक्त त्यांना मात्र काही अशा गोष्टी दिल्या पाहिजेत त्यांच्यामध्ये बर्निंग डिझायर क्रिएट व्हावी म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे, काय ॲक्शन घेतली पाहिजे, कारण ॲक्शन टेकर्स रिझल्ट मेकर्स असतात हे प्रत्येक विद्यार्थ्याला समजतंय. पण मग ज्यावेळेस त्यांना त्यांच्या स्व अस्तित्वाची जाणीव निर्माण करून दिली जात असते, ज्या पद्धतीने भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धभूमीवर स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव निर्माण करून दिली आणि तुझं कार्य काय आहे हे समजावून दिलं, त्याच्यासाठी मात्र एका परफेक्ट कोचचीच गरज असते आणि त्या कोचचं काम मी ह्या ठिकाणी करते. मी क्लासमध्ये विद्यार्थ्यांच्या माइंडमध्ये फोकस कसा निर्माण झाला पाहिजे, त्यांचं दूरदृष्टी त्यांच्यामध्ये कशी निर्माण झाली पाहिजे, व्हिजन्स कशा पद्धतीने क्रिएट झालं पाहिजे, हे ज्या वेळेस मी त्यांच्या कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंडवर बोलत असते, त्यांना ह्या थीम समजावून देत असते, त्यावेळेस ते विद्यार्थी ॲटोमॅटिक स्वतःमध्ये सेल्फ बिलीफ म्हणजे स्वतःवरचा आत्मविश्वास क्रिएट करत असतात. आणि ज्यावेळेस त्या मुलांमध्ये आत्मविश्वास क्रिएट होत असतो त्यावेळेस ते फ्युचरमध्ये यशाचे जेवढे पण काही शिखर्स असतील त्यांनी त्यांच्या माइंडमध्ये क्रिएट करून ठेवलेले ते नक्कीच अचीव करू शकतात. यश म्हणजे फक्त काही एव्हरेस्ट शिखर गाठणं असं नाही, प्रत्येक छोटी छोटी स्टेप्स घेत असताना आणि प्रत्येक दिवशी इम्प्रूव्हमेंट करत असताना आपल्याला अजून काय त्याच्यामध्ये सुधारणा करायची आहे हे ज्यावेळेस मी विद्यार्थ्यांना सांगत असते. आणि अतिशय महत्त्वाचा पार्ट मी विद्यार्थ्यांना क्लासमध्ये शिकवत असते तो म्हणजे मेडिटेशन. आज मला प्रत्येक गोष्टी पालकांसोबत किंवा ह्या व्हिडिओमध्ये का सांगाव्या लागत आहेत, कारण आज मुलांमध्ये ही गोष्ट निर्माण होणं खूप गरजेचं आहे. ते स्कूलिंग सिलेबस खूप चांगल्या पद्धतीने करतायत, अदर्स रेग्युलर क्लासेस करतायत, पण 99 मार्क्स मिळवून सुद्धा मुलं बऱ्याच वेळेस डिप्रेशनमध्ये जात आहेत. आणि मग असं होऊ नये, त्यांचे बिलीफ सिस्टम किंवा माइंड पॉवर स्ट्रॉंग व्हावं म्हणून मुलांनी मेडिटेशन करणं का गरजेचं आहे, कारण मेडिटेशनमधून मुलांमध्ये स्व अस्तित्वाची जाणीव निर्माण होत असते, सेल्फ डिसिजन क्रिएटर ते बनत असतात आणि डिसिजन घेत असताना योग्य डिसिजन काय आहे किंवा अयोग्य डिसिजन काय आहे हे ज्यावेळेस त्यांना कळेल त्यावेळेस मात्र ते योग्य मार्गावर पाऊल उचलतील. 10वीपर्यंत मुलं हे पालकांच्या हातात असतात, पण ज्यावेळेस 10वीनंतर ते बाहेर शिक्षणासाठी जात असतात त्यावेळेस त्यांना माइंडली, फिजिकली बऱ्याचशा गोष्टी फेस कराव्या लागत असतात. आणि जर ते स्वतःसाठी योग्य डिसिजन मेकर निर्माण होत असतील, जर त्यांच्यामध्ये ती क्रिएटिव्ह पॉवर निर्माण होत असेल तर ते फ्युचरमध्ये नक्कीच एक वेल सिटीजन, चांगले नागरिक बनू शकतात. म्हणून ह्या ठिकाणी मला पालकांना सांगायला आवडेल, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही ऐकायचा आहे. मुलांच्या अगदी बेसिक लेव्हलला, अगदी ते फर्स्ट स्टँडर्डपासून ज्यावेळेस 10th स्टँडर्डपर्यंत एज्युकेशन घेत असतात त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये अशा चांगल्या गोष्टी रुजवल्या पाहिजेत शालेय शिक्षणाच्या सोबत की त्यांनी एक्स्ट्रा रीडिंग करणं, वर्कशॉप अटेंड करणं, सेमिनार्स, वेबिनार्स हे एक्स्ट्रा जे क्रॅश कोर्स आहेत ते करणं खूप गरजेचं आहे. आणि मी त्याच मिशनवर काम करत असते. मी माझ्या वर्कशॉपमध्ये, सेमिनार्स, वेबिनार्समध्ये आणि क्लासेसमध्ये मुलांना माइंड पॉवर शिकवत असते. दररोज नाही, पण एक दिवस मात्र त्यांच्यामध्ये असा बदल निर्माण होणार आहे की ते नक्कीच त्यांचं यशाचं, जीवनाचं जे टार्गेट आहे किंवा जे गोल्स आहे ते अचीव करत असताना एक वेल ह्युमन बिईंग म्हणून समाजात वावरणार आहेत. आणि आज प्रत्येक पालकांना आपलं मूल एक सुपर अचिव्हर स्टुडंटसोबतच ते एक चांगलं नागरिकसुद्धा बनणं खूप गरजेचं आहे. कारण जीवनामध्ये खूप साऱ्या डिफिकल्टीज येतील आणि डिफिकल्टीज ह्या किंवा समस्या, संकट हे सांगून येत नसतात, पण सडनली जर ते आयुष्यामध्ये निर्माण झाले तर ते कसे फेस करता आले पाहिजेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आत्तापासून त्यांच्यामध्ये बिल्ड करणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस मी मुलांना अबॅकस, वेदिक मॅथ, मिडब्रेनसोबत हे वर्कशॉपमध्ये मुलांना शिकवत असते त्यावेळेस त्यांच्यामध्ये अमेझिंग बदल दिसून येत आहेत. ते मुलं लॉ ऑफ अट्रॅक्शन समजून घेत आहेत, ते सबकॉन्शियस माइंड आपल्यासाठी काय वर्क करत असतं. ज्यावेळेस कॉन्शियस माइंडमध्ये दिवसभर मुलं जगत असतात आणि अनकॉन्शियस माइंडमध्ये सुद्धा ते काय विचार करत असतात ही थीम ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आणून दिली जात असते त्यावेळेस ते त्यांचं सबकॉन्शियस माइंड सुपीक करत असतात. जेवढे पण ग्रेट लिजंड्स होऊन गेलेत तेवढ्यांनी कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंडवर लहानपणापासून ते प्रयोग स्वतःमध्ये क्रिएट केले. त्याच पद्धतीने अफर्मेशन काय असतं, कारण आपण दिवसभरामध्ये जे बोलत असतो त्याच्यात पॉझिटिव्ह अफर्मेशन काय आहेत, निगेटिव्ह अफर्मेशन काय आहेत, ह्या गोष्टी मी विद्यार्थ्यांना माझ्या क्लासमध्ये समजावून देत असते. आणि ह्या ठिकाणी मला पालकांना चॅलेंज द्यावंसं वाटेल की ह्या ठिकाणी तुम्ही तुमच्या मुलांना अफर्मेशन काय असतं हे समजावून देणं गरजेचं आहे. माझ्या क्लासमध्ये तर मी विद्यार्थ्यांना हे प्रयोगासहित करून घेत असते. त्याच पद्धतीने ग्रॅटिट्यूड म्हणजे आभारी होणं. आज प्रत्येक पालक म्हणतायत की मूल चिडचिड करतं किंवा रूढपणे ते इतरांशी बोलत असतं. मग ज्यावेळेस मुलांना ग्रॅटिट्यूड समजावून दिलं जात असतं, ग्रॅटिट्यूड म्हणजे नेहमी आभारी होणं, जे जे आपल्या जीवनामध्ये आहेत ते ते आपल्यासाठी काय काम करत असतात किंवा आपल्यासाठी किती फायदेशीर आहेत किंवा आपल्या फॅमिली मेंबर्स आपल्यासाठी काय करत असतात, त्यांची जाणीव त्यांच्या मनामध्ये ज्यावेळेस निर्माण करून दिली जाते त्यावेळेस ते ॲटोमॅटिक आभारी होत असतात, त्यांच्यामध्ये ग्रॅटिट्यूडची भावना क्रिएट होत असते. त्याच पद्धतीने अत्यंत महत्त्वाचा जर पार्ट असेल तर तो म्हणजे सेल्फ इंट्रोस्पेक्टिव्ह. कारण आज मोबाईलच्या आहारी गेलेला प्रत्येक विद्यार्थी मात्र आत्मकेंद्रितता त्याची कुठेतरी हरवत चाललेली आहे आणि ज्यावेळेस मुलांची आत्मकेंद्रितता हरवत गेलेली असते त्यावेळेस त्यांच्यामध्ये स्वतः विचार करण्याची जी पोटेन्शियल पॉवर आहे ती मात्र कमी होत चाललेली आहे because of gadgets, electronic gadgets, mobile, TV, that's like. ह्या गॅजेटचा सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने कसा वापर करून घेऊ शकतो हे ज्यावेळेस त्या मुलांना समजावून दिलं जाईल त्यावेळेस ते त्याचा योग्य प्रमाणात आणि योग्य ठिकाणी वापर करू शकतील. ह्या ठिकाणी मी पालकांना सांगते की ह्या समर कॅम्पमध्ये मी जे मुलांसाठी 5 दिवसाचं माइंड पॉवरचं सेशन घेऊन आलेले आहे त्या वर्कशॉपमध्ये मी मुलांना ह्या सगळ्या गोष्टी शिकवणार आहे आणि एक दिवस ज्यावेळेस त्यांच्यामध्ये सेल्फ बिलीफ सिस्टम आणि आत्मविश्वास, कॉन्फिडन्स क्रिएट होईल त्यावेळेस ते योग्य डिसिजन मेकर तयार होतील. याच्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबर्सवर कॉल करून तुम्ही नक्कीच हे 5 दिवसाचं गिफ्ट तुम्ही तुमच्या मुलांना द्या, कारण आज ज्या ज्या गोष्टी विद्यार्थ्यांना दिल्या जाणार आहेत त्या त्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट्स करण्यासाठी नक्कीच फ्युचरमध्ये बेनिफिट होणार आहेत. कारण मी मुलांना सांगत असते, विद्यार्थ्यांना सांगत असते, करो कुछ ऐसा की दुनिया करना चाहे आपके जैसा. आणि अजून दुसरं एक वाक्य मी त्यांच्या मनावर बिंबवत असते ते म्हणजे निसर्ग देत नसतो तर परत करत असतो. म्हणून आपण अशा कुठल्या गोष्टी युनिव्हर्समध्ये स्प्रेड केल्यात म्हणजे ते आपल्याला परत रिटर्न्स येणार आहेत. ह्या गोष्टी शिकवणं त्यांना खूप गरजेचं आहे. Thank you.